काळजवडे इथल्या रिअल लाईफ फाउंडेशन आणि आनंद एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं उन्हाळी व्यक्तिमत्व विकास आणि संस्कार शिबिर घेण्यात आलं. या शिबिराची सांगता झाली. panhala तालुक्यातील बाजारभोगाव इथं पश्चिम पन्हाळ्यातील पहिलं उन्हाळी व्यक्तिमत्व विकास शिबिर पार पडलं. या प्रशिक्षण शिबिरात Kolhapur तसंच निपाणी इथले विद्यार्थी विद्यार्थिनी हजर होते. शिबिराला लोकांचा चांगला प्रतिसाद लाभला. शिबिरात कराटे, लाठीकाठी, योग, ड्रिल, लेझिम, ॲरोबिक्स, चित्रकला, हॉर्स रायडिंग असे खेळ शिकवण्यात आले. त्याचबरोबर मॅजिक शो, अंताक्षरी, संगीत खुर्ची, स्टेज डेअरिंग, पथनाट्य, कॅम्प फायर नाईट असे मनोरंजनाचे उपक्रम झाले. तरुण पिढीला आत्तापासूनच चांगली शिस्त लागावी या दृष्टिकोनातून हा उपक्रम राबवण्यात आला. विठ्ठल कोतेकर आणि डॉक्टर स्मिता गिरी यांनी पालकांना मार्गदर्शन केलं. या उपक्रमाचं आयोजन रिअल लाईफ फाउंडेशनचे संस्थापक भिकाजी पाटील यांनी केलं. प्रशिक्षक अमर तोडकर, सुरेश चेचर, चंदन माटुंगे, सागर पाटील, आदिनाथ पाटील, करिश्मा धनगर, शर्मिला पाटील यांचं सहकार्य लाभलं.